नमस्कार, मी सायली मराठे. आवाज कोल्हापूरचा या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी आहे भुदरगड तालुक्यातील किल्ले भुदरगड या ठिकाणावरती. सध्या नव्यानंच या किल्ल्याची डागडुजी आणि बऱ्याचशा पर्यटनाच्या सुविधा इथं नामदार प्रकाश आबिटकर यांच्या माध्यमातून होत असताना आपल्याला दिसत आहेत. गेल्याच काही महिन्यांपूर्वी जो आपला भुदरगड किल्ल्यावरचा दुधी तलाव आहे, या दुधी तलावामध्ये बोटिंगसारख्या ज्या सुविधा आहेत त्या पर्यटकांसाठी नव्यानं सुरू झालेल्या आहेत. त्याचबरोबर आत्ता इथं पॅराग्लायडिंग, त्याचबरोबर पॅरामोटरिंग, कयाकिंग, बोटिंग यासारख्या नवीन नवीन सुविधा इथं आता पर्यटकांना बघायला मिळणार आहेत, अनुभवायला मिळणार आहेत. आणि मला वाटतं हे पॅराग्लायडिंग आणि पॅरामोटरिंगसारखे जे साहसी प्रकार आहेत हे आपल्या आसपास कोल्हापूर जिल्ह्यात नाही तर इवन मला वाटतं कोल्हापूर जिल्हा, सांगली इकडं नाहीच आहेत, पुण्याच्या आसपास कुठेतरी ह्या अशा प्रकारच्या साहसी ॲक्टिव्हिटीज आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्या साहसी ॲक्टिव्हिटीज आता आपल्याला कोल्हापूरवासियांना, सांगली सातारावासियांना भुदरगड किल्ल्यावरती अनुभवायला मिळणार आहेत. काही वेळातच या ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्या सुरू होणार आहेत. त्याचा शुभारंभ नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते होणार आहे. याचसोबतच आणखी काही ॲक्टिव्हिटीज टेलिस्कोपसारखी असेल, पाण्यामधल्या जे वॉटर स्पोर्ट्स आहेत, कयाकिंग असेल, बोटिंग असेल, अजून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्याची नावंही आम्हाला माहिती नाही आहेत, अशा ॲक्टिव्हिटीज भुदरगडवासियांना पाहायला, अनुभवायला मिळणार आहेत. खरंच या गोष्टीचं कौतुक करण्यासारखं आहे. पर्यटनाला चालना मिळायला खऱ्या अर्थानं कुठेतरी सुरुवात झालेली आहे. भुदरगड तालुका एवढा निसर्ग पर्यटनानं समृद्ध आहे, मात्र हा कुठेतरी अजून दुर्लक्षित असल्यासारखा भाग होता. एवढा निसर्ग आहे इथं, पण त्या निसर्गाची माहितीच कुणाला नाही, कारण तसं पर्यटनाला चालना मिळालेली नव्हती आजपर्यंत. वन विभागाच्या माध्यमानं ह्या नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज आता इथं आपल्याला पाहायला, अनुभवायला मिळत आहेत. आपण पाहताय इथं पॅरामोटरिंगचं आत्ता थोड्याच वेळामध्ये प्रशिक्षण जे आहे, जे ॲक्टिव्हिटीचा जो म्हणजे सुरुवात आहे, शुभारंभ आहे, तो होताना आपल्याला दिसणार आहे. या बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज इथं सुरू होत आहेत. खरं तर भुदरगडवासियांचं हे भाग्य म्हणावं लागेल. नामदार प्रकाश आबिटकर यांच्या माध्यमातून, यांच्या अथक प्रयत्नातून आणि दूरदृष्टिकोनातून हे सर्व पर्यटनाला चालना देणारे, विकासाला गती देणारे, खास करून तालुक्याच्या म्हणा जिल्ह्याच्या विकासाला गती देणारे हे प्रयत्नशील उपक्रम किंवा ह्या अशा साहसी ॲक्टिव्हिटी त्यांच्या माध्यमातून आपल्याला अनुभवायला मिळत आहेत. आज किल्ले भुदरगड या ठिकाणी पॅरामोटरिंग आणि पॅराग्लायडिंग यासारख्या साहसी ॲक्टिव्हिटींचा शुभारंभ नामदार प्रकाशराव आबिटकर यांच्या शुभ हस्ते आत्ताच पार पडलेला आहे. या पॅरामोटरिंगची ट्रायल घेण्यासाठी नामदार आबिटकर सध्या या ठिकाणी येत आहेत. आपण पाहणार आहोत लाईव्ह याचा जे ट्रायल आहे, या पॅरामोटरिंगची ट्रायल आहे ती आता थोड्याच वेळात होणार आहे.
शिरे मागचे सगळे साईडला कर.
चला, हा येतोय तो मागे मागे.
सगळ्यांनी प्लीज मागवा, सगळ्यांनी प्लीज मागवा, सगळ्यांनी प्लीज मागवा.
पाहत आहात, या ठिकाणी मोठ्या संख्येनं गर्दी जमा झालेली आहे. यासारखे साहसी इव्हेंट पाहणं हे प्रत्येक आणि स्वतः नामदार प्रकाश आबिटकर साहेब या ऍक्टिव्हिटीचा आनंद घेत आहेत. आपण पाहत आहात, थोड्याच वेळामध्ये उड्डाण होणार आहे. या पॅरामोटरिंगचा आनंद ते घेताना आपल्याला दिसत आहेत. नक्कीच हा हौशी आणि खास करून साहसी लोकांचा खेळ मानला जातो.
तिथे आमचं वाटलं उठायला पाहिजे, सरळ गेला असतं ते. भीती झाली ना तिथं, हे वाटलं. साईड घ्या, साईड घ्या सगळे. साईड, इथल्या साईडला काढा.
ए बाजूला.
लँडिंगला जागा नसल्यामुळे प्रॉब्लेम झाला. लँडिंगला जागा नसल्यामुळे प्रॉब्लेम झाला.
बरेच लोक इथं जमलेले आहेत. या पॅरामोटरिंग सारखी साहसी ऍक्टिव्हिटी पाहण्यासाठी एवढे सगळे लोक खरं तर जमलेले आहेत. स्वतः नामदार प्रकाश आबिटकर साहेबांनी इथे ऍक्टिव्हिटीचा अनुभव घेतला आहे. आपण पाहूयात त्यांचा अनुभव कसा होता. काय सांगाल?
निश्चित अतिशय रोमांचक आणि थरारक असा अनुभव होता. परंतु त्यानिमित्तानं पॅराग्लायडिंगचा अनुभव हा सगळ्या लोकांना मिळण्याची सुरुवातसुद्धा आपण सगळेजण करतोय. भुदरगड किल्ला, त्या भुदरगड किल्ल्याचं एकूणच सगळं महत्त्व, पण त्याच्याबरोबर ह्या नवीन होणाऱ्या साहसी ॲक्टिव्हिटीचा सुद्धा आज शुभारंभ आपण करतोय. आणि अतिशय रोमांचक म्हणजे आजच्या मला माझा अनुभव जर विचाराल तर एका बाजूला मनात ज्या वेळेला आपण वरती गेलो त्यावेळेला उंच भरारी घेतली त्यावेळेला एका बाजूला मनात भीती होती, पण दुसऱ्या बाजूला अतिशय चांगल्या पद्धतीने हे भुदरगड किल्ल्याचं विहंगम दृश्य जे दिसत होतं ते सुद्धा खऱ्या अर्थानं किल्ला कसा आहे हे बघण्यासाठी सुद्धा मला असं वाटतं की या ॲक्टिव्हिटीचा उपयोग होईल.
उंच भरारी हा पाहता.
मनापासून या कामासाठी आमच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करेन.
नक्कीच तुमचा दूरदृष्टिकोन आणि तुमचे हे अथक प्रयत्न खरंच आम्हाला भुदरगडवासियांना हा सगळा आनंद अनुभवायला मिळणार आहे तुमच्या निमित्तानं, तुमच्या माध्यमातून. धन्यवाद त्यासाठी.